हॅलो, अ, माझं नाव अर्चना विजय गिरे. मी पुसदला राहते, गांधीनगर इथे. मी बरेच दिवसापासून ॲसिडिटी ग्रस्त होते. इतकंच तर काय, चहा, वरण, डाळ, भात, मसालेदार पदार्थ, कुठलेही पदार्थ खाण्यासाठी मी एकदम भयभीत होते की आता खाल्ल्यानंतर तर मला जास्त त्रास होणार. त्यानंतर मला आमचे बंधू जे आहे शिंदे भाऊ, ते एक दिवस असेच आमची फोनवर चर्चा झाली आणि त्यांनी मला घरी घरी येऊन या रियांश कंपनीबद्दल, या प्रोडक्टबद्दल पूर्णपणे माहिती दिली. आणि मग मी ते औषध घेतलं, दोन दिवस तर ठेवलं, पण एक दिवस अचानक भयंकर त्रास ॲसिडिटीचा झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने काचेच्या ग्लास जेवढं सांगितलं तेवढं कोमट पाण्यात घेणे चालू केलं. लगातार असे वीस दिवस झाले. त्यानंतर मला ॲसिडिटीचा त्रास तर पूर्णपणे बंद झाला. मी आता मसाले पदार्थ, वरण, चहा सगळं घेते. इतकंच तर काय, तर मी यांना फक्त ॲसिडिटीसाठी सांगितलं होतं की सर, मला फक्त ॲसिडिटीचा त्रास आहे, पण मला चार एम एमचा किडनी स्टोन होता, प्लस त्याच्याबरोबर मला किडनी स्टोनवर सुद्धा आराम आहे. बॅक पेन आणि माझ्या हातापायाला जे मुंग्या येत होत्या ते पण बंद आहे. मी म्हटलं, भाऊ, मी तुम्हाला तर फक्त एकाच याच्यात सांगितलं, तर भाऊ मला सांगितलं की ताई, या सगळ्या बिमारीवर हा एकच रामबाण उपाय आहे, ते म्हणजे रियांश ज्यूस. एवढे बोलून माझा हा छोटासा अनुभव सांगतो आणि तुम्ही पण एकदा तरी ट्राय करून बघा, जेणेकरून स्वतःला तुमचा जो अनुभव आला तुम्ही दुसऱ्यांना सांगू सांगू शकता, असं माझं म्हणणं आहे.
हा जेव्हा अमृत ज्यूस आहे ना, डॉक्टर एडके साहेबांनी मला दिला होता. माझा हा हात वर कसाच जात नव्हता, कसाच वर जात नव्हता माझा हात. मी सतत दहा बारा वर्ष नांदेडची ट्रीटमेंट घेतली ऋतुराज जाधवची. असं एकही दिवस नाही की हात दुखला नाही, दाबला नाही. तर कोण्याही टाईमला आपण कुणाला दाबा म्हणणार हात आपला? जो आपली आई आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, जो आपला पती आहे तोच दाबल ना उठून आपला हात. तर भयानक हात दुखणार. हा दोन बॉटलमध्ये मला रिझल्ट आला अमृत ज्यूसचा, दोन बॉटलमध्ये. आणि परत सांगते, three in one face wash आहे की लोकांना तोंड दाखवायला असं लाज वाटायची, तोंड चेहरा दाखवण्यासाठी. जे थ्री इन वन फेस आहे पूर्ण वांगाने भरला होता माझा चेहरा. डॉक्टर साहेब एडकेंनी दिला मला जेव्हा, तर मला फक्त पंधरा दिवसात माझा वांग गेला, पंधरा दिवसात माझा रिझल्ट. आणि सर्वांनी हा थ्री इन वन पेस्ट वापरला पाहिजे, जसा मी वापरला ना तसा तुम्ही पण वापरला पाहिजे. आणि कोणत्या साबणाची कशाची पार्लरमध्ये जायची कशाचीच गरज नाही, फक्त लगातार तुम्ही थ्री इन वन पेस्ट वापरा तीन ते चार महिने, तुम्हाला एक सुद्धा कण राहणार नाही वांगाचा. लोक विचारतील तुम्हाला की ताई तुम्ही काय वापरला आता, असं तुम्ही वापरा. माझ्या बहिणींनो तुम्हाला विनंती आहे, कुठेच दवाखान्यात जाऊ नका, कुठेच जाऊ नका, फक्त थ्री इन वन पेस्टवर विश्वास ठेवून तुम्ही वापरा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.